जय भीम, जय शिवराय, जय भारत. कल्टिवेशन ऑफ माइंडचा अर्थ होतो की बुद्धीची मशागत केली पाहिजे. बाबासाहेबांचं एक सेंटेन्स आहे, Cultivation of mind should be the ultimate aim of human existence. म्हणजे मानवी मेंदूचा विकास हाच मानवी संस्कृतीचा अंतिम ध्येय असलं पाहिजे. माणूस म्हणून जन्माला आलो तर आपण आपल्या बुद्धीला कल्टिवेट किंवा मशागत करत राहिलं पाहिजे, नवीन गोष्टी वेळोवेळी शिकलं पाहिजे, आपला कोणी वापर करणार नाही या गोष्टीवरती आपलं भर असला पाहिजे. माझं शिक्षण इंजिनिअरिंग एम बी ए करून मी लॉचं शिक्षण कंप्लीट केलंय. हे सगळं काही बाबासाहेबांच्या कृपा तर नाही म्हणता येणार, बाबासाहेबांचे कष्ट होते. त्या बाबासाहेबांच्या कष्टामुळं आपण सर्व जनता इथपर्यंत एका टप्प्यापर्यंत येऊन पोहोचले आहेत. आणि बाबासाहेबांनी सांगितलं होतं की समाजकारण तेव्हाच करा जेव्हा तुमचं घर भरलेलं असेल, घरातल्या व्यक्तींचं तुम्ही पोट भरवलेलं असेल, तेव्हा तुम्ही समाज किंवा प्रबोधनाकडे वळा. मला आत्ता वाटतंय की हा माझ्या घरात पोट भरण्यापुरतं नक्कीच आहे आणि समाज प्रबोधन छोटी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. यामध्ये म्हणजे सालोन साल जातात, दशकं जातात, शतकं जातात, तरी पण समाजाचं प्रबोधन करणं किंवा समाजाला एक चांगली वाटचाल देणं हा खूप चॅलेंजिंग विषय. पण तरी यामध्ये तुम्हाला उभ्या आयुष्यामध्ये जर शंभर हजार लोकांचं जरी प्रबोधन करता येत असेल तरी मला वाटतं हा चान्स आपण घेतला पाहिजे. मोस्टली शिकल्या सवरलेल्या लोकांनी या गोष्टीकडं आवर्जून आलं पाहिजे. काही नाही, याला खूप मोठी मालमत्ता लागत नाहीये. बाबासाहेबांच्या वेळा किंवा बाबासाहेबांनी ज्या वेळेस प्रबोधन केलं त्यावेळेस साधनं फक्त रेडिओसारखी साधनं होती, समाचार पत्रासारखी साधनं होती. आज या दोन हजार पंचवीसच्या युगात जर आपण बघितलं तर साधनं किती म्हणजे उन्नत झालेली आहेत. मोबाईलवरती साधा कुठूनही कुणालाही प्रबोधन करता येतं आणि हे टेक्नॉलॉजीनं तर एक स्वातंत्र्य दिलंच आहे आपल्याला, परंतु ह्या स्वातंत्र्याचा खरा मानकरी जर कुणी असेल तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानतो. संविधानानं तुम्हाला ती कुवत दिली, संविधानानं तुम्हाला ती संधी दिली, त्या संधीच्या जोरावरती आपण लोकशाही गणराज्यामध्ये बोलण्याचा अधिकार आपला गाजवत आहोत. खूप साऱ्या गोष्टींमधून जात असताना माझं एक वैयक्तिक मत बनलेलं आहे की बाबासाहेबांनी जे तुम्हाला सांगितलं की cultivation of mind should be the ultimate aim of human existence, या गोष्टीकडं थोडंसं प्रामुख्यानं बघा. जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन मी सांगतोय, बाबासाहेब हे कुठल्या एका जातीची मक्तेदारी नाहीये किंवा शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज हे कुठल्या एका जातीची मक्तेदारी नाहीये. सोडा आणि पुढे चला.